नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. एकंदरीत जर बघितलं तर जे कापसाचे बाजारभाव थोडे वाढताना दिसत आहे. देऊळगाव राजामध्ये बघा, जास्तीत जास्त 8,000 रुपये तर कमीत कमी 7,000 रुपये बाजारभाव गेलेला आहे. घाटंजीमध्ये जास्तीत जास्त 8,000च्या दरम्यान तर कमीत कमी 7,600 रुपये बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. या ठिकाणी 4200 क्विंटलची आवक आलेली आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे बाजारभाव या ठिकाणी याच रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर मारेगावमध्ये जास्तीत जास्त 7,750 रुपये मार्केट आहे. यामध्ये जे आहे कमीत कमी 7,000 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. बाजारभाव याच रेंजमध्ये आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. बाजारभाव वाढताना दिसत आहे. चांगली बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. मैदामध्ये जास्तीत जास्त 7,280 रुपये तर कमीत कमी 7,000 रुपये बाजारभाव गेलेला आहे. सध्या कापसाचे बाजारभाव जे आहे स्थानिक व्यापारीसुद्धा याच रेंजमध्ये खरेदी करताना दिसत आहे. रायगावमध्ये जास्तीत जास्त 7,750 तर कमीत कमी 7,000 रुपये बाजारभाव रायगावमध्ये सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे बाजारभाव या रेंजमध्ये आहे. अमरावतीमध्ये जास्तीत जास्त 7,600 तर कमीत कमी 7,100 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. बाजारभाव याच रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.